ते
साडी पाहते का कारखाना तपासते का?
उई, तू कारखाना पडत तिकडे मी साडी बघत होते.
आता परत हात लावू नको.
मला नको.
ती काय इकडची साडी आहे?
कोणी करते मग?
परदेशातून आणलेली.
कोण गेला तो?
माझे मिस्टर.
इंग्लिश बोलते काय?
अंगण मग लाजू बी देत नाही.
नकरा बर का. साडी कुठली ती सिद्ध मागवली.
तेच नाही का ते आपलं हे स्वित्झर्लंड.
कोणता देश? अय अय, अगं सुजीला सुजीला काय बोलते मग?
काय झालं? हा ते मला येतं का? तू कशाला विचारते?
साडीचं नाव काय ठेवले?
जशी साडी तसं ना, पत्रे में धिंगाणा.
काय नाव? आ रा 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 रा.
काय झालं?
असं नाव असते पत्र मी ना.
अमेरिकेचं नाव आहे बाई.
झाली माझी तयारी, निघाले बाजारला.
बर. हा हा.
मावशी कशी जाते?
का बरं तू मुक्कामी आहे का?
तुला यायचं नाही का?
तू तर म्हणले मावशी कशी जाते.
तू नाही का? पण मी तुझी वाटे मागं साधी आणि सरळ.
छान. या बाई, नमस्कार.
अगं नमस्कार मावशी बाई.
आपण काय घेतलं?
ए मावशी, मी काय घेतला खवा
ठीक. श्रेया श्रृंगार.
श्रृंगार, पायात पंजे, हातात बांगड्या, पोटाला आली, डोळ्यात काजळ.
अरे वा, छान. ठीक. बर.
मावशी माझी साडी बघ बाई.
अरे वा, छान साडी आहे.
हा, माझ्या साडीचं नाव मैंने प्यार क्यों किया.
काय नाव घ्यायचं? काय आहे? मला काय माहिती, ती भानगड तुझी तुला माहिती, ते नाही विचारलं. साडीचं नाव सांग.
ए मावशी, अगं माझ्या साडीचं नाव मैंने प्यार क्यों किया.
काय आहे? तू का प्यार पायी पागल झाली ग? मी काय विचारते तू काय सांगते? साडीचं नाव सांग.
ए चावट मावशी, अगं माझ्या साडीच्या कंपनीचं नाव.
कंपनी मैंने प्यारा क्यों किया.
हा,
छान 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 छान. ठीक आहे. काय ते
झाले तयारी, बाजारात जाते.
कशी?
साधी आणि सरळ.
छान.
हो नमस्कार मावशी.
नमस्कार. आपण काय घेतलं?
ए मावशी, मी तुझ्यासाठी घेतला मोठ्या लोकांचा हलवा.
अरे वा, <laughs> मोठ्या लोकांचा हलवा.
हा.
का बरं या गरीबाचं जमत नाही काय?
हे अगं मोठ्या लोकांजवळ पैसे असतात, ह्या गरीबाजवळ पैसे नाही असतात.
बर.
यांची काय ताकद आहे माझा माल घेऊन म्हणून?
वेडी आहेस. ज्यांच्याकडे पैसा असतो ना मुळीच खर्च करत नाही.
हा आहा,
गरीबाजवळ एक रुपया का व्हायना पण हलवून मोकळा होतो, हलवा घेऊन मोकळा होतो म्हटलं.
काय ग माशी काय बोलशील?
बरं विठ्ठल हलवा काय केला?
शिंगार, पाय पंजे,
अरे वा, नाव घालते परशुरामाला. काय केला श्रृंगार?
पाय पंजे, हातात बांगड्या, होटाला लागली, डोळ्यात काजू.
अरे वा, छान. ठीक. बर.
बघ ग बाई, माझ्या नवऱ्या साडी आणली.
अरे छान साडी आणली. कुठून आणली ग?
सांगू?
सांग बर.
लंडन.
लंडन. लंडन
हा,
कोण गेलं होतं ग?
माझा नवरा गेलता.
हम्म, त्याला जाऊ दे, तू नको जाऊ बरं.
का?
लंडन चांगलं नाही, बायांना त्रासदायक असतं लंडन.
कसा असतो? अगं बया,
हो बघ ना, श्रीदेवी गेली तर परत आलीच नाही.
हाय हाय, अगं मी नाही गेलती, माझा नवरा गेलता.
हा, त्याला जाऊ दे, तू नको जाऊ.
मावशी, तू लंडन पाहिले?
अगं लंडनच आमच्या जवळ आहे ना येडी.
अगं बया, केवढे?
ए, ए, ए. मोठा देश आहे तो.
मावशी, मला लंडन दाखव.
ए, ए, आता नाही.
नाही ग, दाखव.
आता नाही ना, आता नाही ना. जवळ आहे का ते? ए?
अगं भोळे,
तिला म्हणा लांब आहे म्हणा तिकडे, तिकडे.
अगं ते जवळ आहे का लांब दूर आहे?
ए,
लांब दूर आहे, चाटून घे चांगलं बोट पुस.
लांब आहे म्हणा तिकडं.
आता तुला काय अक्कल बिक्कल कधी येणार आहे?
ए?
त्याला आधी बुकिंग करावं लागते.
तिला अजून माहीतच नाही.
हा.
अगोदर अशी बुकिंग करावं लागते.
आणि तिला इथं म्हणून बघावं लागतं.
नाही.
हा बाय, विमानाने परत करावं लागतं.
मग
नंतर नंतर
तुला लंडनच बघायचंय का?
नाही ग, मी नाही घेणार. मी पाहिन ना.
घाबरून जाते.
अगं नाही घाबरणार.
दाखव तिला लंडन.
तुला दाखवू का?